Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शिरपूर पोलिसांचा मास्टर स्ट्रोक, एटीएम चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचा थरारक पाठलागानंतर पर्दाफाश. कर्तव्याला सलाम. शिरपूर शहर पोलिसांच्या शिरपेचात मानाचा तुरा, उत्कृष्ट कामगिरीचा गौरव. महाराष्ट्रात विविध ठिकाणी एटीएम मशीन चोरी करून दहशत माजविणाऱ्या टोळीला शिरपूर शहर पोलिसांनी थरारक पाठलागानंतर जेरबंद करत मोठे यश मिळवले आहे. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयासमोरील बँक ऑफ बडोदा शाखेच्या एटीएम मशीनला लोखंडी साखळी बांधून पिकअप वाहनाने ओढून चोरी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती रात्रगस्त पथकाला मिळाली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असता आरोपी फरार झाले होते. पित्रेश्वर स्टॉपजवळ संशयास्पद पिकअप वाहन दिसताच आरोपींनी शहादा फाट्याकडे पळ काढला. मुंबई आग्रा महामार्गावरून मध्य प्रदेशकडे जाण्याचा त्यांचा डाव शिरपूर व थाळनेर पोलिसांनी लावलेल्या नाकाबंदीमुळे हाणून पाडण्यात आला. हाडाखेड येथून यू टर्न घेत आरोपींनी चोपडा रस्त्याने पलायनाचा प्रयत्न केला. तब्बल चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे पोलिसांनी जीवाची बाजी लावत पाठलाग केला. पिकअपला बांधलेली पंधरा ते वीस फूट लोखंडी साखळी रस्त्यावर घासटत ठिणग्या उडत असताना पोलिसांनी धाडसाने वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांचा पाठलाग सुटणार नाही हे लक्षात येताच आरोपी चालत्या वाहनातून उडी मारून पसार झाले. पिकअप वाहन ताब्यात घेऊन तपास चक्र फिरवण्यात आले. वाहन मुंबई येथील असल्याचं निष्पन्न झाले. तपासाअंती दोन अट्टल गुन्हेगारांना अटक करण्यात आली. हेमंत सुकलाल माळी, वय एकवीस, राहणार भिरडे, तालुका जिल्हा धुळे. विदुर उर्फ विजय देवा जाधव, वय चाळीस, राहणार वसंतनगर, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. चौकशीत आरोपींनी युट्यूबवर एटीएम चोरीचे व्हिडिओ पाहून गुन्ह्याची योजना आखल्याचे, नऊ जानेवारी रोजी पिकअप वाहन खरेदी करून साहित्य जमवल्याचे कबूल केले. धुळे, अंमळनेर येथील गुन्ह्यांमध्येही त्यांचा सहभाग उघड झाला आहे. आरोपींना अटक करून पिकअप वाहन जप्त करण्यात आले असून त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या शौर्यपूर्ण कामगिरीत पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी उल्लेखनीय भूमिका बजावली. या धाडसी आणि व्यावसायिक कामगिरीबद्दल शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.